नमस्कार, मी संध्याराणी चंद्रकांत निकाळजे. मी हडपसरमधून बोलते आहे. माझं मला मेजर सर्दीचा त्रास होता ॲक्च्युली, की माझी सर्दी जी आहे ती बाहेर पडायची नाही, ती साठून राहायची. त्यामुळे काय व्हायचं की माझ्या कानातून पण आवाज यायला सुरुवात झाली. नंतर मला डोकेदुखी, सतत कानाच्या बाजूला दुखणं, मग त्यामुळे माझे मानेचं आणि पाठीचा हा पण मला त्रास सुरू व्हायचा. म्हणजे मानेचा हे सर्वायकलला पूर्ण प्रॉब्लेम व्हायचा, मला दुखायचं त्यामुळे जेव्हा सर्दी साठायची त्यावेळेस. आणि रात्रीचा श्वास घ्यायला त्रास व्हायचा. यामुळे काय व्हायचं की मला भयंकर त्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. मग एक दिवस मला निरामयबद्दल कळालं माझ्या मैत्रिणीकडून. तिच्या आईचं ट्रीटमेंट काही वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वीच ॲक्च्युली मला निरामयबद्दल कळालं होतं. पण त्यावेळेस मी त्या एवढे मला काही आजार नव्हते किंवा मला काही त्रास नव्हता. पण जेव्हा मला त्रास सुरू झाला तेव्हा मी पहिली धाव निरामयकडे घेतली, कारण मी आधी सगळे उपचार करून बसलेले होते. त्यामुळं मी निरामयला आले. निरामयमध्ये माझी ट्रीटमेंट चालू केली. मॅडमनी माझे उपचार चालू केले. माझ्याशी छान माझं काउन्सिलिंगसुद्धा केलं त्यांनी आणि छान माझ्याशी बोलल्या आणि मग माझे तिथून पुढे उपचार चालू झाले. उपचार चालू झाले. सुरुवातीला मला चार ट्रीटमेंट घ्यायला सांगितल्या होत्या. जसं जसे उपचार चालू झाले तशी माझी जी सर्दी साठलेली होती ती पूर्णपणे बाहेर पडली. माझ्या कानातून आवाज यायचा पूर्णपणे कमी झाला आणि आता माझी ट्रीटमेंट पूर्णपणे संपलेलीच आहे. आता फक्त एक ट्रीटमेंट माझी चालू आहे, ते पण मला चालू हवी आहे म्हणून मी ती चालू ठेवलेली आहे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.